हिंगोली विधानसभा मतदारसंघातील व तालुक्यातील चार रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी ग्रामविकास विभागाकडे निधी देण्याची मागणी भाजप नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे केली होती. त्यानंतर हिंगोली व सेनगाव तालुक्यातील विविध गावातील ग्रामीण रस्त्याच्या कामासाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. या निधीतून लवकरच रस्ता दुरुस्तीचे काम केले जाणार असल्याचे भाजपा नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी सांगितले. हिंगोली विधानसभा मतदारसंघात रस्ते व पूल बांधकामासाठी विकास निधी देण्यात यावा, अशा मागणी भाजप नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे केली असता एकोणावीस सप्टेंबर सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षासाठी लेख शीर्ष तीन हजार चौपन्न दोन हजार चारशे एकोणावीसमध्ये रस्ते व ग्रामीण दुरुस्तीसाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सेनगाव तालुक्यातील माझोड गुरुपिंपरी या रस्त्यासाठी चाळीस लाख रुपये, जोड रस्ता कोंडवाडा रस्त्यासाठी चाळीस लाख, सिंगी खांबा ते हुडी या रस्त्यासाठी चाळीस लाख, तसेच हिंगोली तालुक्यातील नांदुरा ते कटडी व खंडाळा ते एकांबा या रस्त्यासाठी ऐंशी लाख असे एकूण दोन कोटीला मंजुरी दिल्याने रामदास पाटील सुमठाणकर यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.